पुरावा क्या दिया है उसके आधार पे हाईकोर्ट निर्णय करेगी, हमने इंतजार करना चाहिए. ऐसे गंभीर मामलों में बड़े सहजता के साथ उसमें प्रतिक्रिया देने की आवश्यकता नहीं है. कोर्ट पे विश्वास है ना हमारा, तो कोर्ट निर्णय देगी, सच क्या है नहीं है, तो इंतजार करना चाहिए.
पण भाऊ, 5 वर्षानंतर हे प्रकरण बाहेर येत आहे, काय वाटतं नेमकं, का असं झालं असं वगैरे?
बाहेर आलं नाही, कोर्टात त्यांच्या पिताश्रींनी अर्ज केला. आता त्यांच्या पित्यांनी जो अर्ज केला त्यासोबत जर काही कागदपत्र जोडली असेल तर निश्चितपणे कोर्टावर आपण विश्वास ठेवला पाहिजे. आता संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष केला, आता कोर्टावरही आम्ही कोणीच विश्वास ठेवणार नाही, तर मग लोकशाही पुढे कशी जाईल?
पण सर, पण भाऊ
दिशांच्या आई वडिलांनी सुरुवातीला अपघाती मृत्यू सांगितला होता आणि आता परत बदल का?
भूमिका बदलते त्यांची.
नाही, पण भूमिका बदलताना त्यांनी काही गोष्टी जोडल्या, तर कोर्टाला त्या बाबतीमध्ये निर्णय द्यायचा आहे. त्यांनी काही गोष्टी अशा जोडल्यात की आमच्यावर दबाव होता. आता खरंच दबाव होता का? त्याच्या संदर्भात काही फोनचं संभाषण रेकॉर्ड झालं आहे का? CDR आहे का? काही व्हॉट्सॲपवर काही चॅटिंग झालं आहे का? हे सर्व गोष्टी कोर्टात दिल्यावर समजेल. आपण कोर्टात एक केस गेल्यावर त्याच्या एवढ्या काही प्रचार करतो की नंतर मग कोर्टातून काही निकाल आला तरी ज्या व्यक्तीच्या विरोधात केस आहे त्याचं जीवन तर उद्ध्वस्त होईल ना.
आता राऊत असं म्हणतायत की आता त्यांचा कोणावर तरी दबाव आहे का,
नागपूर दंगलीमध्ये
हा, आणि 5 वर्षानंतर ही याचिका
आता कोणतरी दबाव करतोय का?
बघा, हे बाहेर आम्ही खरं तर यावर चर्चा करण्याच्या ऐवजी कोर्टाच्या निर्णयाची वाट पाहू.
का केली गेली?
आता अनेकदा आजच मी सकाळी TV चॅनलवर पाहत होतो, गडकरी साहेबांच्या निवडणुकीला आव्हान देणारी याचिका. आता याला कोणी काय म्हणेल, गडकरी साहेबांच्या निवडणुका फेटाळली कोर्टाने, सांगितलं याच्यामध्ये मुद्देच नाही आहे.
मग ही पण फेटाळली जाईल असं वाटतं तुम्हाला?
पण पक्षाकडून सुद्धा आरोप करण्यात आले होते नितेश राणेंकडून विशेषतः हे.
नाही, मला काय वाटतं म्हणजे माझ्याकडे काहीच पुरावे नाही, मी कधी त्या साक्षीदार नाही. जे तिथं त्या स्पॉटवर असतील त्यांनी बोलावं, मी स्पॉटवर नाही, मला काही माहीत नाही, तर मी त्यावर असं काही बोलावं तर याच्याने एकूणच आपल्या लोकशाहीवर विपरीत परिणाम होत आहे.
पण सर, SIT कडे हे पुरावे सादर केले जात नाहीये, नितेश राणेंकडे हे पुरावे तसे ते वारंवार म्हणतात.
शिवसेनेचे आमदार असं म्हणतायत की आदित्य ठाकरेला उगाच गुंतवणं, कारण ऑलरेडी CBIने क्लोजर रिपोर्ट दिलेला आहे, सर्व तपास यंत्रणांनी सगळ्या काही गोष्टी क्लीन चिट दिलेल्या आहे, तरी देखील आदित्य ठाकरेला त्यामध्ये गोवणं, चिखलफेक करणं हे चुकीचं आहे, असं शिवसेनेचे नेते आमदार म्हणतायत.
मी तुम्हाला तेच सांगतोय की कोर्टाच्या निर्णयाची वाट पाहू ना.
तर नितेश राणे
आता असं जर आपण करायला लागलो की कोर्टाच्या निर्णयाचीच वाट पाहायची नाही, आपणच कोर्ट जागो, आपणच वकील जागो, आपणच फिर्यादी, आपणच आरोपी, तर मग शेवटी मला नाही वाटत की आपण संविधानाचा सन्मान करण्यासाठी चर्चा घडवणार आहोत विधानसभेत.
आपल्याला संविधानावर चर्चा करताना काही पथ्यही आहे.
पण नितेश राणेंकडे पुरावे आहेत असं ते वारंवार सांगत होते.
हा, मग ते देतील ना, त्याच्यावर मी काय बोलेन?
नाही, पण SIT ने समन पाठवल्यानंतर नितेश राणेंनी हे पुरावे सादर केलेले नव्हते. ते वारंवार आदित्य ठाकरेंवरती आरोप पण करतात.
नाही, मला त्याबद्दलची माहिती नाही.
पक्षाची हीच भूमिका आहे का?
पुरावे असले जबाबदार नागरिक म्हणून ते पुरावे सादर करण्याचा अधिकार आपल्याला आहे.
SIT ने समन्स बजावले, मात्र नितेश राणे त्या समन्सला हजर राहिले नाही.
मला माहित नाही. मी एवढंच समजतो की कोर्टाचा निकाल येईपर्यंत वाट पाहावी.
पक्षाची हीच भूमिका असते.
कोर्ट सुद्धा काही खूप 10 वर्ष 20 वर्ष या निकालासाठी थांबणार नाही. तुम्हीच सांगत आहात की CBIनी क्लोजर नोटीस दिला आहे, तर कदाचित कोर्टामध्ये जे पुरावे दिले जातील, एव्हिडन्स दाखल केले जातील, त्याच्यावर कोर्ट काही दिवसातच निर्णय करेल की याचिका पुढे नेली पाहिजे की नेता कामा नये. आणि सर्वात महत्त्वाचं, सरकारकडून काय ॲफिडेव्हिट जाते त्याचीही वाट पाहू ना, कारण सरकारला तर ॲफिडेव्हिट मागितलंच जाईल.
भाऊ
अटल बिहारींचं वाक्य आज देवेंद्र
भाऊ संतोष देशमुख प्रकरणाला 100 दिवस आज पूर्ण झालेले आहे. कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे 100 दिवसानंतर सुद्धा. कशा प्रकारे यामध्ये कारवाई पुढे केली जाईल?
नाही, आज शेवटी तो आंधळा आहे, पण पोलीस विभागाने त्याला पकडलंच पाहिजे. अन्यथा सामान्य लोकांच्या मनात एक भावना जाईल की 100-100 दिवस चार्लस शोभराजसारखा पकडला जाऊ शकतो आणि हा का पकडला जाऊ नये? तर मग आपल्याला कारण नसताना या संदर्भामध्ये लोक प्रश्न विचारतात, त्याला ताबडतोब पकडलं पाहिजे,
सर, नागपूर प्रकरणामध्ये
नागपूर दंगलीमध्ये बांगलादेशी कनेक्शन समोर येत आहे, काही पोस्ट बांगलादेशी नागरिकांच्या समोर येत आहेत आणि त्यानंतर ही दंगल घडली. किंवा
कसून चौकशी केली पाहिजे. कारण तुम्हाला माहीत आहे की विधानसभेमध्ये एका उत्तरामध्ये माननीय राज्यमंत्री कदम साहेबांनी हे कबूल केलं की मोठ्या प्रमाणावर पश्चिम बंगालमधले सर्टिफिकेट घेऊन इथं रोहिंग्या आणि बांगलादेशी येत आहे. आणि तेव्हा मी मागणी केली, विनंती केली की मग अशा लोकांना शोधायसाठी कोर्टात जाऊन त्यांना तडीपार करावं लागतं किंवा त्यांच्या देशात सोडावं लागतं. कोर्टामध्ये 10-10 वर्ष केस चालत नाही. आणि म्हणून मी विनंती केली की या संदर्भात फास्ट ट्रॅक कोर्ट केले पाहिजे, ताबडतोब निकाल केले पाहिजे आणि या निकालाच्या दृष्टीने विचार केला पाहिजे.
या दंगलीबद्दल गुप्तहेरांना ऑलरेडी माहिती होती आणि पोलिसांना इन्फॉर्म केलं होतं, तरी देखील कारवाई का नाही करण्यात आली?
नाही, मला माहीत नाही. मग यावर जर जास्तीची माहिती असेल तर गृह विभागाला दिली पाहिजे की अगोदर माहिती होती आणि पोलिसांनी कारवाई केली नसेल तर बाब गंभीर आहे.
तर नितेश राणेंच्या विरोधात याचिका दाखल करण्यात येते. त्यांचं मंत्रिपद आणि आमदारकी रद्द करावी अशी मागणी केली आहे, कारण ते असंवैधानिक वागून मंत्रिपदाच्या शपथेचा भंग करतायत, वारंवार वादग्रस्त बोलतायत, अशी याचिका आता शिवसेनेकडून ठाकरे गटाकडून दाखल केली जाते.
आता सध्या राजकारणामध्ये गमती जमती खूप चालू आहे. हे काही कोर्ट स्टँड होते का अशी? आणि दुर्दैव आहे की राजकारणामध्ये येताना संविधानाचे 4-5 पानं तर वाचावे कधी कमीत कमी. असं कोणी काही म्हटलं नाही जर राहिलं असतं तर संजय राऊत साहेब राज्यसभेचे सदस्य राहू शकतात का? कोरोना पाप केले नाही होते, हरामखोर या शब्दाचा नॉटी अर्थ आहे, डॉक्टरपेक्षा कंपाऊंडर बरा, हे काय वाक्य आहे का?
देवेंद्रजी सोबत संदर्भात किती अपशब्द बोलले, त्यांचं तर मग राज्यसभा सदस्यत्व हे या जन्मातही रद्द होईल आणि कोर्ट सांगेल की पुढच्या जन्मात आठवलं तर तीही रद्द करा. अशाने काही कोणाचं सदस्यत्व रद्द होते का?
मात्र अटल बिहारी वाजपेयींच्या वाक्याचा दाखला काल देवेंद्र फडणवीसांनी दिलाय की मंत्री असलेल्या व्यक्तीने राजधर्म पाळावा, असं ते नितेश राणे यांचं नाव न घेता बोललेले आहे.
हो, अटल बिहारी वाजपेयी आमच्यासाठी प्रेरणास्थान, ऊर्जास्थान, विचार देणारे आमचे नेते होते. त्यांनी हा राजधर्माचा मुद्दा जो मांडला की जेव्हा तुम्ही राज्यकर्ते असता तेव्हा एका समूहाचे, वर्गाचे नेते नसता, तुम्ही संपूर्ण राज्याचे नेते असता, संपूर्ण देशाचे नेते असता. आणि म्हणून त्या संदर्भात आता त्यांनी तुम्ही चालवलं, देवेंद्रजींनी यांनाच टोला मारला, त्यांनाच टोला मारला, कोणालाही टोला मारला नाही. सर्वांसाठी त्यांनी हे सांगितलं की सर्वांनी आमच्यापासून सर्वांना लागू आहे.